आगामी लोकसभा निवडणूक ही अतिशय महत्त्वाची आहे. या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींचा पराभव करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, देशासाठी आवश्यक आहे. देशातले लालू प्रसाद यादव आणि त्यांचा आर जे डी हा पक्ष जर सोडला तर बहुतेक सगळेच नेते आणि पक्ष हे नरेंद्र मोदीच्या तालावर नाचणाऱ्या तपास यंत्रणांना घाबरलेले आहेत. त्यामुळे काँग्रेसला माझा एक प्रश्न आहे, किंवा असं म्हणा एक उचित आणि महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी ठेवतोय की अशा तपास यंत्रणांना घाबरलेले नेते तुम्ही वाटाघाटीच्या टेबलवर का पाठवता, चर्चेच्या टेबलवर का पाठवता? नरेंद्र मोदींच्या तपास यंत्रणांना घाबरलेला नेता हा इंडिया अलायन्सच्या फायद्याचा निर्णय कसा काय घेईल आणि का घेईल, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की थेट आमच्याशी बोला.